नमस्कार, सगळ्यांचं Inspire Marathiमध्ये स्वागत आहे. आजचा व्हिडिओ हा हाऊसवाईफ, गृहिणी. गृहिणी काहीही करू शकते. गृहिणी बाहेर जाऊन काम पण करू शकते, घरातही करू शकते. गृहिणींमधल्या ज्या गोष्टी आहेत, जे ताकद आहेत, त्या प्रत्येक स्त्रीनी ह्या ओळखल्या पाहिजे. कारण की पूर्ण घरदार ती सांभाळते, अख्खं घरदार ती सांभाळते, म्हणजे अर्धीतली पाऊण जबाबदारी ही तिच्यावर असते, है ना. मग ती कसली काय कमजोर, तिच्यामध्ये सर्वात मोठी शक्ती आहे. असाच काही 5-6 गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे. त्या गोष्टी प्रत्येक स्त्रीने आपल्यामध्ये ओळखल्या पाहिजे, त्याची जाणीव झाली पाहिजे, जेणेकरून प्रत्येक स्त्री ही कमजोर स्वतःला समजणार नाही, कमकुवत स्वतःला समजणार नाही. त्यातली पहिली गोष्ट आहे, कधीच स्वतःला लहान समजू नका. प्रत्येक स्त्रीने स्वतःला कधीच लहान समजू नका. घरादारातली जबाबदारी सांभाळणारी जी गृहिणी आहे, जी हाऊसवाईफ आहे, ती स्वतःला कधीच लहान समजूच नाही, कारण की ती अख्खी जबाबदारी ती सांभाळते. घरादारातल्या प्रत्येक लोकांच्या आवडी निवडी, मुलांच्या, नवऱ्याच्या सगळ्या गोष्टी ती सांभाळते. मग ती लहान कसली? स्वतःला कमी लेखू नका, तुम्ही काहीही करू शकता. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही बोलत नाही म्हणून तुम्ही कमकुवत नाही, कळतं? तुम्हाला पण बोलता येतं, पण काही काही स्त्रिया ह्या शांत राहतात, त्या पटकन उत्तर देत नाही. एखाद्याने वाकडं बोललं, एखाद्याने काही बोललं तर काही स्त्रिया बोलत नाही, म्हणून त्या कमकुवत नाही, त्या पण करू शकतात. वेळ प्रसंगी परिस्थिती आली त्या लढू शकतात आणि संघर्ष पण करू शकतात आणि बोलू पण शकतात. आणि तिसरी गोष्ट, तुमच्या ज्या अपूर्ण राहिलेले स्वप्न आहेत, तुम्हाला लग्नाच्या अगोदर जे करायचं होतं त्या पूर्ण करायचा प्रयत्न करा. रोज स्वतःसाठी अर्धा तास द्या. तुम्हाला जे आवडेल, ज्या गोष्टी आवडतात त्या करायला सुरुवात करा, जेणेकरून तुम्ही तुमची स्वप्न पण पूर्ण करू शकता, तुम्हाला पण आनंद मिळेल, तुमच्यामध्ये पॉझिटिव्ह थिंकिंग येतील, तुमच्यामध्ये आत्मविश्वास निर्माण होईल आणि तुम्हीही तुमचं आयुष्य पॉझिटिव्ह विचाराने जगू शकसाल. आणि तुमच्यामध्ये एक वेगळेपणा आणि एक लाईफ, तुमच्यामध्ये काहीतरी चेंज येईल, तुमच्यामध्ये आत्मविश्वास येईल, तुमच्यामधली स्वतःमधली will power तुम्ही ओळखसाल. आणि चौथी गोष्ट म्हणजे तुमची किंमत दुसऱ्यांनी ठरवायची नाही. तुम्ही दाखवून द्यायचं की माझी किंमत काय आहे, ते मी काय करू शकते, मी सगळं काही करू शकते.
कळलं का? आणि चौथी गोष्ट, तुमच्यामध्ये जे प्रेम आहे ही सर्वात मोठी शक्ती आहे तुमची, ही सर्वात मोठी ताकद आहे तुमची. तुम्ही प्रत्येकाला प्रेमाने खाऊ घालता, प्रेमाने बोलता, कधी कोणाला वाकडं बोलत नाही, ही सर्वात मोठी ताकद आहे. आणि पाचवी गोष्ट म्हणजे तुम्ही कधीही अवेलेबल राहू नका. प्रत्येक व्यक्तीसाठी अवेलेबल राहू नका, तिथं तुमची किंमत कमी होते, तिथं तुमची किंमत कमी होते. म्हणून नेहमी कामात व्यस्त राहा, काहीतरी करत राहा. ओके, या 5-6 गोष्टी तुम्ही तुमच्यामधल्या तुम्ही ओळखल्या, तुम्ही काहीही करू शकता. तुमची ही ताकद आहे. Thank you watching this my video. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडत असेल तर जास्तीत जास्त लाईक करा. सबस्क्राईब नाही केलं चालेल, पण जास्तीत जास्त लाईक करा, जेणेकरून मला मोटिवेशन मिळेल आणि मी जास्तीत जास्त व्हिडिओ अपलोड करेल. Thank you, bye bye.